श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय सातवा. श्री गणेशाय नमा. जय जयाजी राघवा रामा, जय जयाजी मेघश्यामा, संतजनांच्या विश्रामा, सीतापते दाशरथे, तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर. ज्यांनी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी, तुझी कृपा झाल्यापाही तो सर्वदा होतो विजयी. जे जे इच्छिल ते ते नेई काम आपले तडीला, भूपतीच्या वशिला ज्या ते देवा लाधला, तो वंद होता दिवाणाला. नीच कितीही असला जरी ऐसा अमोघ कृपेला होई का मी योग्य भला. याचा विचार जो मी केला तो ऐसे आले कळून. ज्ञानी ज्ञान नाही भक्ती खरी खुरी हे श्रीपती, ऐसी आहे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा. मन सदा आषाढभूत ते ना कदा स्थिर होत, नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. मग ऐशा पातकाला केवी लाधावा वशिला. तुझा सांग जगतपाता हे व्यावहारिक म्हणणे असे. तुला आवडी पातक्याची मनापासून आहे साची, ऐसी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधो. पुण्यवानाचे तारण केल्यान नाही नवन जाण. जो पातका लागून उद्धरते तोच मोठा, या जगती तुझ्याहून मोठा नाही कोण आन. देवा मम पातका लागून किमपी आता पाहू नको, रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायणा. दासगणू शरण चरणा आता उपेक्षा करू नका. हा मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव, याचा पुढारी खंडेराव पाटील गणेश कुडीचा. हे पाटील घराणे जाण आहे अति पुरातन, घरचे धन कनक संपन्न, पसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून यांच्या घरी संत सेवा होती खरी. आली भाग्य जमेदारी मग काय विचारता. महादजी पाटलास दोन मुलगे औरस, थोरल्या त्या पुत्रास नाव असे कडताजी. कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्त निका, गोमाजीचा उपदेश देका होता या घराण्याते पाटील कडताजी. कारण मुलगे होते सहा जण, कुकाजी नुसता भाग्यवान, पुत्र नव्हता त्याचे कुशी. कडताजी पावता मरण, सहा मुलांचे संगोपन कुकाजीने केले जाण. जगदात्या बापावरी कुकाजीच्या आमदानीत भरभराट झाली बहुत. अष्टसिद्धी सदनात वाटे नाहू वाटे नांदू लागल्या. पाटील कुकाजी नंतर खंडू करी कारभार, याच्या पुढे साचर काही न चाले कोणाचे. या खंडू पाटलाप्रती पाच बंधू निश्चिती, गणपती नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमेदार सत्ता हाती साचार, पैशाचा तो निघे धूर जयाची या सदनामध्ये.
बंधू सारे तालीम करती, दांडपट्टे खेळती, कुस्तीचा तो शोक अति होता हरी पाटलास. उत्सव नावास मारुतीचा तरी जय जयकार पाटलाचा, म्हणतील तो शब्द त्यांचा झेलणे भाग रयतेला. नेहमी कटकटी मारमाऱ्या शेगावात होती खऱ्या, पाटील एका मापी साऱ्या एक लोकांप्रती मोजतसे. हा सज्जन साधुसंत हे न त्यांच्या मनी येत, वाटेल त्या बोलती सत्य अध्वा तद्वा यथामती. असो पाटील बंधूंनी राऊळात येऊन महाराजांते हेटाळणी करण्याचे ते सुरू केले. कोणी म्हणावे पिच्छा गण्या, खातोस का ताक कन्या, ऐशा गोष्टी अतिउन्या त्यांनी कराव्या समर्थासी. कोणी म्हणावे खेळ कुस्ती आम्हास हवे निश्चिती, तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून, त्याचे दाव प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार, याचा करी विचार. बऱ्या बोलाने एंदवा त्याचे बोल ऐकावे, समर्थांनी न उत्तर द्यावे, अवघे हसण्यावरी न्यावे, कोप न धरावा यत्किंचित, ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर. म्हणून पाटील भास्कर समर्थांचे असे वदला, नका महाराज येथे राहू, चला अकोली ग्रामा जाऊ. ही पाटील पोरे माजली बहु, यांचा नको संबंध. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही न चाले, येथे यांची पाटीलकी. गजानन बोलले त्यावरी, भास्कर थोडा दम धरी, ही पाटील मंडळी सारी आहेत माझे परमभक्त, मात्र विनयाप्रती थारा यांच्यापाशी नाही जरा. शोधूनी पहा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुझ. ही पोरे पाटलाची माझी लेकरे आहे साची, कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा. जमेदारा उर्मटपण हेच आहे भूषण, काय वाघाचे ते वजन असावे सांग गाईपरी. तलवारीला मऊपणा मुळी उपयोगी नाही जाना, अग्नीने तो थंडपणा सांग धरावा कवण्या रीती. गेल्यावरी काही काळ हा उर्मटपणा जाईल, पावसाळ्याचे गढूळ जल हिवाळ्यात निवड होईल. एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी, महाराजांना धरून करी म्हणे कुस्ती करी माझ्या सवे, तुला कुस्तीत करीन चित, चल जाऊ तालमीत. उगेन बैसे ऐसे म्हणत गण गण गणात बोते, तुझे प्रस्थ माजले बहु, ते खरे खोटे आज पाहू. मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. ते समर्था मानवले. दोघे तालमीमध्ये गेले. समर्थांनी कौतुक केले ते आता परियेसा. खाली बसले गजानन, उठीव आता मजला गुण, असलास जरी पैलवान तरी साच करशील हे. हरी पाटील उठावया लागला यत्न करावया, परी ते अवघे गेले वाया. हालेनात समर्थ मुळी घामाघूम तनु झाली, शक्तीची कमाल केली पेच झाले निर्बळी. समर्थांशी झुंजता हरी म्हणे मनात, हा केवढ तरी सशक्त, अचल असे पर्वत याच्यापुढे येईल उना. हा किडकिडीत दिसतो जरी शक्ती याची गजापरी, खोड्या आमच्या नाना परी आजवरी याने सहन केल्या. त्यांचे हेच कारण हा गजापरी बलवान, आम्ही जंबुका समान म्हणून नाही रागावला. जंबुकाच्या चेष्टेला गजपती न मानी भला. श्वानाचिया भुंकण्याला व्याघ्र ना दे किंमत. काही असो याच्या पायी आता ठेवणे आली डोई. आजपर्यंत मी काही कवणासही नमन केले. समर्थ म्हणाले हरीला, आता बक्षीस द्या आम्हाला, ना तरी चित मजला तुवा करावे कुस्तीत. कुस्ती हा मर्दानी शौक श्रेष्ठ सर्वाहुनी. कृष्ण बलरामे बालपणी ऐशाच कुस्त्या केल्या रे. मुष्टिक आणि चाणूर मल्लविद्येने परमेश्वर वधिता झाला साचार. जे देहरक्षक कंसाचे. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसरीचा तो प्रकार आहे धनामानाचा. तुझ्याप्रमाणे पूतनारी पाटील होता यमुना तीरी. गोकुळीची पोरे सारी त्याने केली सशक्त. तैसे तुवा करावे शरीरबला वाढवावे, ना तरी हे सोडावे. पाटील नाव आपुले हेच बक्षीस द्यावे मज, ना तरी कुस्ती करी आज. येणे रीती उतरला माज समर्थांनी हरीचा. हरी म्हणे समर्थाचा आपुली कृपा असल्यास शेगावच्या लेकरास सशक्त करिता येईल की. ऐसे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने. जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की. असा त्या दिवसापासून हरीने दिले सोडून अदातदा भाषण करणे पुण्यपुरुषाशी. ही पाहुनी त्यांची कृती इतर बंधू बोलती, हरी तू त्या जोगड्याप्रती का भीतोस कळेना. आपण पाटलाचे कुमार या गावीचे जमेदार. तू तूच का रे ठेविशी शिर पदी त्या नागव्याच्या. त्या पिशाच्च तोंड थोटांड गावी माजले उदंड. त्याचा पाहिजे काढिला दांड. लोकांस सावध करावया ऐसे न जरी आपण केले तरी लोक अवधे होतील पुढे. पाटलाचे कर्तव्य भले. गावा हुशार करण्याचे मैंद साधूचे वेश घेती. वेड्या वाकड्या कृत्या करीती, बाया बापड्या भेंदिती. याचा करी विचार. सोन्या कस लाविल्याविना न कळे रे सोनेपणा. तुकारामाचा शांतपणा कळून आला उसाने. ज्ञानेश तेव्हा साधू कळला जेव्हा रेडा वेद बोलला. परीक्षेविन कवनाला असतानी मान देऊ नये. चाल परीक्षा तयाची आज आपण करू साची. मोडी घेऊन उसाची मंदिरात पातले. हरी न काही बोलला. इतरांनी प्रश्न केला, अरे पिच्छा या उसाला खातोस का तू सांग हे. जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची, तरी एक एक अट आमची आहे ती तू मान्य करी. आम्ही उसाचे करू प्रहार तुझ्या येंदवा अंगावर. त्याचे वळ ना उठले जर तरीच योग्य मानू तुला. ऐसे भाषण ऐकिले. महाराज काही न बोलले. लेकराचे बालिश चाळे मनी ना आणू सुज्ञ कदा. मारुती म्हणाला त्यावर, अरे या भ्याल्या साचार उसाचा तो खाण्या मार.
हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती, अरे मौन हीच संमती. त्याने दिधली आपणाप्रती. आता काय पाहता ते दोघा तिघा मानवले, ऊस करी घेतले समर्थांच्या मारण्या भले. आले चढून अंगावर. ते पाहता नारी नर मंदिरी जे होते इतर ते पळू लागले भराभर. भास्कर तेवढ्या जवळ असे. भास्कर म्हणे पोरांसी, नका मारू समर्थांशी, या उसाने आज दिवशी हे काही बरे नव्हे. तुमचा पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य, तुमचे असावे दयाभूत अंतकरण दीनाविषयी. हे महासाधू तुम्हासी जरी न वाटतील मानसी, तरी हीन दीन लेखून यासी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का शिकारी ते चाल करीती वाघावरी, उगीच बंदूक घेऊन करीन मारिती नाक तोडा. मारुतीने जाळिली रावणाची लंका भोली, उगीच नाही चाल केली झोपड्या पाहून दुबळ्यांच्या. यावर म्हणती पोरे तुमचे भाषण ऐकले सारे, गावीचे लोक अत्यांदरे. योग योगेश्वर म्हणती या, म्हणून त्याचा पहाया योग. येथे आलो आम्ही चांग, यातन घ्यावा तुम्ही भाग. पहा मौज दुरुनी ऊस घेऊन हातात मारू लागले समर्थाप्रत. जैशा का झोडितात ओंब्या शेतीत कृषीवल. परीन महाराज डगमगले, मुला पाहून हसत बसले. कोठेही न उमटले वळ त्यांच्या अंगावर. ते पाहता पोरे भ्याली, चरणी त्यांच्या लागली, म्हणते खराच आहे बली हा योग योगेश्वर. महाराज म्हणती पोराला, मुलांनो तुमच्या कराला असेल अति त्रास झाला मारण्याने मजलागी, त्या श्रमाच्या करण्या नाश काढून देतो इशू इच्छुरस तुम्हा लागी प्यावयास या बसा माझ्या पुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला, हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये. त्या ऊसाची अवघी मोडी समर्थांनी पहा पिळली आणि प्याया कारणे दिली. रस नवाडी पोरास श्री गजानन पुण्यपुरुष चरका वासून काढिला रस. ते पाहता बालकास अति आनंद झाला. लोक म्हणती ही योगशक्ती दंतकथा मुळी नसते. योगे जी का प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे. पौष्टिक पदार्थे शक्ती येती परिण ऐसे कायम टिकते. सशक्त आपल्या राष्ट्रांते करणे असला योग शिका. हेच तत्व सुचवायसी पाटील अभ्रकांशी करे काढून रसांशी दावित झाले श्रोते हो. समर्थांशी वंदून गेले पोरे निघून. खंडू पाटला कारण वर्तन वर्तमान श्रुत केले. दादा आपल्या गावात गजानन ईश्वर साक्षात, त्याचा आज आम्हा प्रत आला आहे प्रत्यय. ऐसे म्हणून कथिली सारी हकीकत त्याला खरी. ते ऐकता अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थाचा येऊ लागला. परी मार्दव वाणीला मुळी नव्हती यत्किंचित. गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्था कारणे. अरे तुरे हे बोलणे होते दीन ठिकाणी. प्रेम आत्यंतिक जे काही तेथे ऐसे घडू नये. आई लेकरा माझी होई भाषण अरे तुरेचे. हा एक प्रकार झाला. आता दुसरा राहिला तोही सांगतो ऐका भला. सावधान चित्ताने नोकर चाकर हीन दीन यांच्या सवे जे भाषण करीती संभावित जन.
तेही एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणण्याची सवय पाट्याला पडे साची, का की रयत गावाची लेकरे त्याची निःसंशय. श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणे श्री समर्था कारणे काही न दुसरे कारण. गण्या गण्या म्हणे वाणी परी प्रेम उपजे अंतकरणी. पहा नारळ्या लागुनी वर करवंटी खोबरे आत. याच न्याये तयाचा परिपाठ होता बोलण्याच. वृद्धापकाळ कुकाजीचा झाला म्हणून कारभार करी. कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी, तू जात प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शना, सांगतोस मला साक्षात्कारी. गजानन एक भूमीवरी मग का रे तुझी वैखरी. मुग्ध होतो त्यांच्या पुढे तुला नाही पोरबाळ. माझा झाला वृद्धापकाळ नातवंडाचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने. आज विनंती करी त्यांनी स्वामी समर्थ गजानना म्हणावे त्या करुण करुणा पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्यास सत्य पुरतील तुझे मनोरथ आणि माझ्याही अवघ्या घेत. तडीस जाईल त्यायोगे साधू पुरुषा अशक्य काही. जगत्रयी उरले काही संत लाभाच्या करून घेई काही आपणा उपयोग. ते खंडू ते मानवले एके दिवशी बोलणे केले मारुतीच्या मंदिरी भले ते एका येणे रीती. अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाला आहे आता, इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंड ते पाहण्याची. तुला लोक साधू म्हणती दर्शन केल्या तुझा प्रती इच्छा मनीच्या पूर्ण होती ऐसे लोक सांगतात. त्यांच्या दावी प्रत्यंतर उगा नको करू उशीर. तुझ्या पायी ज्यांचे शिर तो का राहावा निपुत्रिक. ऐसे भाषण ऐकिले महाराज त्यांसी बोलवले. आज हे उत्तम घडून आले. त्व्या याचना केली आम्हा सता धन तुझ्या हाती तू प्रयत्नवादी अशी निघुती. मग विनंती आम्हा प्रती का करीतोस कळेना. धन आणि बलापुढे अवघेच मनाशी बापुढे. मग का रे हे न घडे साह्ये धनबलाच्या तुझी भव्य आहे शेती. गिरण्या दुकान्या पेढ्या अति तुझे कोणी न मोडती जनशब्द या वराड्यात. मग त्या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करीशी भला. आपणा पुत्र द्यावयाला हेच कोंडे पडले मज. खंडू करी भाषण ही गोष्ट ना यत्नाधीन. पिके पाण्यावाचून येती जरी जगामध्ये तरी पाडणे पाणी मानवाच्या न न करी जाणी. दुष्काळात जमिनी पडती उतान ख्यात हे मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपले चालवी नर. तैसाच हाही प्रकार. तेथे न गती मानवाची. खंडू पाटील असे बोलता हसू आले समर्था. तू केलीस याचना आता मज कारणे पोरांची. याचना म्हणजे मागणे भीक हे तू आज केले देख. तुला होईल बालक भिक्या नाव ठेव त्याचे. पुत्र देणे माझ्या करी सर्वतोपरी नाही जरी परी मी विनंती करील खरी तुझ्यासाठी परमेश्वरा तो ऐकेल माझी भीड. त्याला न हे काडी जड तू घरचा आहेस धड. रस आंब्याचा द्विजा घाली हे मम मानी प्रमाण वचन. पुत्र होईल तुझं कारण आम्ररसाचे भोजन दरसाल घाली ब्राह्मणा. हे खंडूने ऐकले घरी येऊन सांगितले कुकाजीशी निवेदिले मंदिराचे वर्तमान.
हे ऐकला कुकाजीस आनंद झाला बहुअस. तो काही लोटता दिवस समर्थ वचन झाले खरे. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली साची. नऊ मास पूर्ण झाले. तिजलागे पुत्र झाला. खंडू पाटील आनंदला. कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने धर्म केला बहु. गरिबा दिले गूळ गहू. पेढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्भकांना. थाटात झाले बारसे. भिकू नाव ठेविलेसे. पुढे बाळ वाढला असे शुक्ल पक्षीच्या इंदुपरी. आमरसाचे भोजन दिले ब्राह्मणा कारण. तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्यपुरुषाची वैखरी कोठून होईल असत्य तरी. पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. हा बोलबाळा पाटलाच्या देशमुखा पटला न साचा. शेगाव हा दुफाडीचा गाव पहिल्यापासून एक फळी. देशमुखांची एक फळी पाटलांची अंतःकरणे एकमेकांची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपल्या डावात एकमेकांचा करण्या घात. सदा इच्छिती मनात लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन शस्त्री दोन तंत्री दोन. एकमेकापुढे श्वान येता गुरगुर रोकडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात छत्तीसाचा आकडा सत्य झाला न होई त्रेसष्टाचा. पुढे गोष्ट झाली ऐसी कुकाजी झाले स्वर्गवासी पाहून या नातवंडासी. भीमातटी पंढरीत तेणे खंडूचे उद्विग्न मन गेले सहज होईन. तो म्हणे क्षत्रपूर्ण माझे आज ढासळले. ज्या चुलत्यांच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी तो आधा तो आधार माझा श्रीहरी का रे नेलास काढून. ऐशी संधी पाहून बालट आणया कारण पाटलावरी सवड पूर्ण मिळाली देशमुखा मंडळींना. तो वृत्तांत अष्टमात सांगेन श्रोते तुम्हा प्रत. ही जमेदारी खान सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ परिसा श्रोते सावचित्त कृतक्रात्य सोडून या. शुभम भवतु श्री हरि पर्णामस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ सप्तमोध्याय समाप्त.